आमदार डाॅ.बाबासाहेब देशमुख यांच्या प्रयत्नांना आले यश, टेंभूचे पाणी माण नदीकडे मार्गस्थ. सांगोला विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार डाॅ.बाबासाहेब देशमुख यांनी आपल्या हक्काचे पाणी माण नदीमध्ये सोडण्याची मागणी राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याकडे केली होती. तसेच राज्याचे पाटबंधारे मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनाही टेंभूचे पाणी माण नदीमध्ये सोडण्याची मागणी लेखी निवेदनाद्वारे समक्ष भेटून केली होती. त्यावेळेस पाटबंधारे मंत्री माननीय राधाकृष्ण विखे पाटील यांनी आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांना पाणी सोडण्याचे आश्वासन दिले होते. काल काल परवा मुंबई येथे झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकी अगोदर आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी माण नदीमध्ये पाणी सोडण्याच्या मागणीबाबत मंत्री महोदयांना आठवण करून दिली. त्यावेळेस मंत्री महोदयांनी तत्कालीन अधिकाऱ्यांना पाणी सोडण्याचे आदेश दिल्याने टेंभू योजनेचे पाणी घाणंद तलावातून आटपाडी लपा तलावामार्गे माण नदीमध्ये मार्गस्थ झाले असून सदर पाण्याचा विसर्ग चारशे ते चारशे पन्नास क्युसेस इतका असून हे पाणी माण नदीमध्ये मार्गस्थ झाले असल्याची माहिती प्रसिद्धी प्रमुख बाई चंद्रकांत सरतापे यांनी दिली.